नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मॅंगो, व्हॅनिला आणि चॉकलेट अशा तीन फ्लेवरचा मार्बल केक जो आपण मैदा न वापरता तयार करणार आहोत. हा केक बनवायला अगदी सोपा आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी हा केक ट्राय केला तरी अगदी परफेक्ट असा तुम्हाला केक तयार करता येईल. आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आपण यामध्ये ताज्या आंब्याचा गर वापरणार आहोत, त्यामुळे केक चवीला अप्रतिम लागतो. चला तर हा केक कसा तयार करायचा ते बघूयात. केकचं बॅटर बनवण्यासाठी इथे आपण एक मोठा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये दीड कप आपण इथे रवा घेतलेला आहे. रवा घेताना अगदी बारीक रवा घ्यायचा, मोठ्या रव्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. यामध्ये रव्याच्या निम्म म्हणजे आपण इथे पाऊण कप एवढं दही घेतलेलं आहे. दही शक्यतो फ्रेश दही घ्या. यामध्ये एक कप साखर आणि पाव कपापेक्षा थोडंसं जास्तीचं आपण तूप घातलेलं आहे आणि एक कप आपण इथे दूध घेतलेलं आहे. तर दूध आपल्याला इथे एकदम न वापरता थोडं थोडं दूध वापरायचं आहे. लागेल असंच आपल्याला इथे दुधाचा वापर करायचा आहे. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यातील गुठळ्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या आणि अगदी स्मूथ असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथं आपलं जे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट असं कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे. खूप जास्त पातळसुद्धा हे बॅटर होता कामा नये. तर याच्यातील आपलं अगदी पाव कप एवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे. हे दूध आपण लागलं तर नंतर वापरणार आहोत. रवा छान फुलून येण्यासाठी अर्धा तास आपण हा रवा झाकून ठेवणार आहोत. तर केक बेक करण्यासाठी इथे आपण ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये हा केक बेक करणार आहोत. तर कढई घेताना अगदी जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये एखादा स्टँड ठेवून घ्यायचा. पण इथे जे मी स्टँड ठेवलेलं आहे त्याची हाईट थोडीशी जास्त आहे, त्यामुळे आपण हे जे केकचं भांडं यामध्ये ठेवणार आहोत त्याला व्यवस्थित अशी हीट भेटणार नाही. यासाठी आतील जे स्टँड आहे ते स्टँड आपल्याला पलटी करून ठेवायचं आहे, त्यामुळे त्याची हाईट कमी होईल आणि आपण जे केकचं भांडं यामध्ये ठेवणार आहोत त्याला व्यवस्थित अशी हीट भेटेल आणि आपला केक अगदी मस्त असा परफेक्ट तयार होईल. यावरती आपल्याला पॅकबंद असं ताट ठेवायचं आहे, जेणेकरून ह्याच्यातील हवा बाहेर जाता कामा नये. आपण ज्या भांड्यामध्ये केक करणार आहोत त्या भांड्याला एक चमचाभर तूप किंवा तेल लावायचं आणि त्याला चारही बाजूने छान ग्रीस करून घ्यायचं. यामध्ये आपण आता थोडासा दोन ते तीन चमचे मैदा घालायचा आहे आणि ह्या मैद्याने हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. जास्तीचा जो मैदा आहे तो आपण इथे झटकून घ्यायचा आहे. तर मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीनं हा मैदा सर्वत्र व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. खूप जास्त मैद्याचा थर आपल्याला इथे करायचा नाहीये, अगदी पातळ थर इथे करायचा आहे. तीन फ्लेवरचा आपण इथे केक तयार करतोय. त्याच्यातील जो मँगोचा फ्लेवर आहे त्यासाठी आपण इथे एक कप एवढा मँगोचा गर घेतलेला आहे. हा गर मी पाणी न घालता घेतलेला आहे. यामध्ये आपण दोन चमचे साखर घालून घेऊया आणि हा गर शिजवून घ्यायचा आहे. गर छान शिजवून घेतला की त्याला कलर आणि टेस्ट खूप छान येते आणि हा गर आपल्याला इथे थोडासा आटवून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनिट आपण ह्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. गर खाली लागता कामा नये याची काळजी घ्यायची. गर छान शिजला की आपण ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं इथं जे मिश्रण आहे ते मिश्रणसुद्धा इथं आपण उघडून पाहूया. तर मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. यामध्ये मला दूध घालण्याची गरज वाटत नाहीये. तुम्ही जो रवा घेतला असेल तो रवा जर खूप जास्त घट्ट झाला तरच यामध्ये दुधाचा वापर करा. आता पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त आपण ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा घालणार आहोत आणि अर्ध्या टीस्पूनपेक्षा थोडासा जास्त इथे आपण बेकिंग पावडर वापरणार आहोत. तर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर अगदी दोन चमचे यावरती आपण दूध घालून घ्यायचं आहे. त्यामुळे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर अगदी छान अशी ॲक्टिवेट होते आणि हे मिश्रण अगदी मस्त असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी एका विस्करच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण अगदी मस्त असं फेटून घेणार आहे. यानंतरची जी प्रोसेस आहे ती आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. त्यासाठी इथे मी आणखी दोन बाउल घेतलेले आहेत. त्यामध्ये ह्याच्यातील जे मिश्रण आहे ते आपण तीन पार्टमध्ये डिवाइड करणार आहोत. तर याच्यातील मी थोडं थोडं ह्या मिश्रण ह्या बाउलमध्ये काढून घेते आणि आपण ह्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर मिक्स करणार आहोत. तर सुरुवातीला एका बाउलमध्ये आपण दोन चमचे एवढी कोको पावडर घेतलेली आहे. कोको पावडर कोरडी असते, त्यामुळे जर तुम्ही मिश्रण मिक्स केल्यानंतर तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर अगदी एक ते दोन चमचे यामध्ये तुम्ही दुधाचा वापर करू शकता. तर इथे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मी दूध वापरलेलं नाही आहे. तर दुसरा जो भाग आहे त्यामध्ये एक चमचा एवढा आपण व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर ह्याला आपण आता साईडला ठेवून देऊया. राहिलेला जो भाग आहे त्यामध्ये आपण जो पल्प तयार करून घेतलेला आहे मँगोचा, तो पल्प आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. या केकमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त जो फ्लेवर आवडत असेल त्याचं मिश्रण तुम्ही थोडंसं जास्त घेऊ शकता. तर माझ्या मुलांना मँगोचा फ्लेवर खूप आवडतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी मँगोचा फ्लेवर थोडासा जास्तीचा ठेवलेला आहे. तिन्ही फ्लेवर आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे आपण जो केक टीन किंवा तुम्ही जे भांडं घेतलं आहे केक तयार करण्यासाठी त्यामध्ये आपण सुरुवातीला मँगोचा फ्लेवर घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण व्हॅनिला फ्लेवर घातलेला आहे आणि लगेचच यामध्ये आपण आता साईडला चॉकलेट फ्लेवर घालून घेऊया. तर इथे ज्या पद्धतीने मी बॅटर घातलेलं आहे त्याच पद्धतीनं दोन स्टेपमध्ये आपण इथे बॅटर घालून घ्यायचं आहे. याला आपण कोणत्याही प्रकारचा आकार दिलेला नाही आहे. हे पीठ आपण असंच घालून घेतलेलं आहे. आता काट्याच्या चमच्याने मी ज्या पद्धतीनं दाखवतीये त्या पद्धतीनं गोलाकार असं आपण ह्याला फिरवून घेऊया, म्हणजे सगळे फ्लेवर एकमेकांमध्ये छान असे मिक्स होतात. आता आपण जी प्रीहीट करायला कढई ठेवलेली होती त्या कढईमध्ये आता आपण जे तयार करून घेतलेलं केकचं बॅटर आहे ते ठेवून घ्यायचं आणि हा केक आपल्याला झाकून एक तीस ते चाळीस मिनटं आपण याला शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीच्या तीस मिनिटामध्ये केक अजिबात सारखा सारखा उघडून पाहायचा नाही आहे. केक जर सारखा उघडून पाहिला तर त्याची जी फुलण्याची प्रोसेस असते ती थांबते आणि केक आपला दबू शकतो. त्यासाठी तीस मिनिटानंतरच तुम्ही केक चेक करून पाहू शकता. इथे आपले चाळीस मिनटं झालेले आहेत. मी इथे एक टूथपिक घालून बघितलेली आहे. टूथपिक इथे अगदी क्लीन निघालेली आहे. केक अजिबात ह्याला चिकटलेला नाही आहे, म्हणजे आपला केक इथे परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा. त्यानंतर याच्या साईडच्या कडा सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आणि हा केक आपल्याला आता पलटी करून घेण्यासाठी किंवा काढून घेण्यासाठी यावरती एक झाकण ठेवायचं आणि हा केक ह्या पद्धतीनं उलटा करून घ्यायचा. यामुळे केक अगदी व्यवस्थित न तुटता बाहेर येतो. केक बघू शकता अगदी मस्त असा स्पॉन्जी तयार झालेला आहे.
हा केक अगदी मस्त असा फ्लेवरफुल तयार झालेला आहे. मी इथे तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे. केक अगदी मस्त असा दिसायला जितका छान दिसतो ना, खायला तितकाच टेस्टी लागतो. मी सांगितलेला प्रमाण वापरा आणि हा केक तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की तयार करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.